मैत्रिणींनो, 35शी 40शी आली की सगळे वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवायला लागतात आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे टाचा दुखणं. शरीरात होणारे बदल, विशेषतः हाडांची झीज आणि वजनामुळे टाचांना होणारा त्रास, हा जो सगळा प्रकार आहे ना, यामुळे फॅशनसोबत कम्फर्टची आपल्याला गरज असते आणि तीच बरेचदा चप्पल वापरताना आपल्याला मिळत नाही. मग अशा कुठल्या चपला आहेत ज्या तुमच्याकडे असतील तर लग्नापासून ऑफिसपर्यंत तुम्ही एकदम भारी कॅरी त्या करू शकाल आणि तुम्हाला त्रासही होणार नाही, याचाच हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1, ऑफिस किंवा रोजच्या वापरासाठी कुठल्या चपला तुमच्याकडे असल्या पाहिजेत? तर ऑफिसमध्ये आपण तासनतास बसून असतो किंवा चालून पाय दुखू नयेत यासाठी काही पर्याय आहेत. त्यामधलं पहिलं जे आहे ते म्हणजे ऑर्थोपेडिक स्लिपर्स जे आहेत, वेगवेगळ्या ब्रँडच्या सुद्धा महागातल्या सुद्धा अवेलेबल आहेत किंवा अगदी तुम्हाला नॉर्मल सुद्धा मिळतील. यामध्ये आर्च सपोर्ट हा असतो जो टाचेवरचा ताण जो आहे तो कमी करतो आणि सध्या यामध्ये खूप स्टायलिश डिझाईन सुद्धा आहेत ज्या तुम्ही लग्न कार्यामध्ये सुद्धा वापरू शकता. दुसरं म्हणजे कुशन्ड लोफर्स ज्या आहेत त्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. फॉर्मल लुकसाठी लोफर्स उत्तम पर्याय आहे. फक्त घेताना त्याचा जो तळ आहे, सोल आहे, तो मऊ आणि मेमरी फोम आहे की नाही हे पहा आणि मगच ती निवडा. नंतरचा जो पर्याय आहे तो म्हणजे Block Heels. जर तुम्हाला उंची हवी असेल तर पेन्सिल हिल्स ऐवजी 2 इंचापर्यंतच्या ब्लॉक हिल्स ज्या आहेत त्या निवडा. यामुळे शरीराचं वजन जे आहे ते टाचेप्रमाणे समप्रमाणामध्ये विभागलं जातं. सो तो एका कुठल्याही भागावरती त्याचं प्रेशर येत. नंतरचा जो टप्पा आहे तो म्हणजे लग्न समारंभ जर असेल तर मग कुठली चपला आपण वापरल्या पाहिजेत. तर बघा, लग्नामध्ये तासनतास उभं राहावं लागतं, अशा वेळी पाय दुखू नयेत म्हणून काय ट्राय केलं पाहिजे तर पादुका स्टाईलच्या मोजडीज आहेत ज्या इतक्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या लेसमध्ये अवेलेबल आहेत. सो पारंपरिक कपड्यांवरती मोजडी छान दिसतात, पण सध्या मोजडीमध्ये सुद्धा पॅडेड किंवा कुशन असलेली मोजडी जी आहे ती मार्केटमध्ये आहे, ती तुम्ही निवडा, भारी दिसणार आहे. यानंतरचा प्रकार आहे तो म्हणजे वेजेस. साडीवरती वेजेस अतिशय शोभून दिसत असतात. यांचा तळ जो आहे तो सपाट आणि जाड असल्यानं टाचेला आधार मिळतो आणि झटके सुद्धा फार बसत नाही, त्यामुळे इझिली तुम्ही ते कॅरी करू शकता. नंतर आहे ती म्हणजे Platform Heels. यामध्ये पुढचा आणि मागचा भाग दोन्ही उंच असल्यामुळे पायाचा जो कोन आहे तो नैसर्गिक जो जसा असतो तसा राहतो, अतिशय पायावर ताण येत नाही आणि त्यामुळे टाच दुखत नाही. तर आपण पाहिलं की ऑफिस वेअर्स असेल किंवा लग्न सराई असेल तर तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारच्या चपलांचे ऑप्शन ज्या कम्फर्ट बरोबर फॅशन सुद्धा तुम्हाला देतील त्या तुमच्याकडे असल्या पाहिजेत. पण मुळात या चपला निवडत असताना 3 गोष्टी प्रामुख्यानं तुम्ही बघितल्याच पाहिजेत. त्यातलं नंबर 1 आहे ते म्हणजे सोल. लवचिक आणि मऊ असा सोल निवडा, खूप कडक तळ असलेल्या चपला टाळायच्या तुम्हाला. नंबर 2 आहे ते म्हणजे आर्च सपोर्ट. चपलेच्या मध्यभागी थोडा उंचवटा असावा जेणेकरून तळपायाला एक आधार मिळेल. त्यानंतरचा तिसरा पॉईंट आहे तो म्हणजे साईज. संध्याकाळच्या वेळेस चपला खरेदी करा, कारण दिवसभरच्या धावपळीमुळे पाय थोडे सुजलेले असतात. अशा वेळी घेतलेली जी चप्पल आहे किंवा तो जो माप आहे तो योग्य असतो किंवा व्यवस्थित तो बसतो. त्याच्यामुळे या 3 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सो ऑफिसचं तुमचं काही फॉर्मल लुक असेल किंवा डेली यूजचा तुम्ही चपला बघत असाल किंवा लग्न सराईसाठी कुठल्या चपला घेतल्या पाहिजेत हे तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलंच असेल.
पण मुळात या कुठे अवेलेबल आहेत तर या ऑनलाईन तुम्हाला मिळणार आहेत, लोकल तुमच्या शॉपमध्ये सुद्धा मिळतील आणि यामध्ये सुद्धा तुमच्या रेंजप्रमाणे ते अतिशय महागड्या रेंजपर्यंत वेगवेगळ्या प्राईस रेंजमध्ये अशा चपला तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्हाला चपला घ्यायच्या असेल तर कम्फर्टेबल चपला जर असतील तर तुम्हाला भविष्यामध्ये पाठीचं किंवा मणक्याचं दुखणंही होणार नाही, टाचेचं दुखणंसुद्धा बरं होईल. त्यामुळे चपलांवरती थोडा जास्त खर्च केला तर काही चुकीचं ठरणार नाही आहे. तर जर मला काही लिंक्स मिळाला तर त्याही मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईन, सो तुम्हालाही त्याचा फायदा होईल. सो या तुम्ही निवडा आणि एकदम कम्फर्ट बरोबर फॅशनसुद्धा तुम्ही कॅरी करा आणि तुमचा ओव्हरऑल लुक जो आहे तो चपलांनी कंप्लीट होतो. त्यामुळे चपलांवरती थोडासा जास्त खर्च केला तरी काही वाईट होणार नाही आहे, त्यामुळे तोही तुम्ही करा. आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि आपल्या मैत्रिणींना ह्याचा फायदा होईल याचा विचार करा आणि जितका तुम्हाला शेअर करता येईल तेवढा करा. कमेंट्स करा, काही अजून प्रॉब्लेम असतील तर त्याचाही आपण व्हिडिओज करू. आणि lokmat sakhiच्या प्रत्येक व्हिडिओवरती असंच प्रेम करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.